नमस्कार, मी प्रियंका, Shankhanaad News चॅनलच्या MARATHI बातमीपत्रात आपलं स्वागत करीते. पाहूयात आजच्या काही मुख्य बातम्या. गडचिरोली जिल्ह्यात एस टी महामंडळाच्या भंगार बसेसचे अनेक किस्से पुढे आलेले असताना आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शुक्रवारी सकाळच्या सुमारास घोटजवळील निकतवाडा गावापासून दोन किलोमीटर अंतरावरील मुलचेरा ते घोट रस्त्यावर जंगलात धावत्या एस टी बसने अचानक पेट घेतल्याने मोठी तारांबळ उडाली. सुदैवाने वाहक चालक यांच्या मदतीने प्रवासी सर्व सुखरूप असले तरी या घटनेमुळे काही काळ प्रवासी भयभीत झाले. प्राप्त माहितीनुसार गडचिरोली आगाराची ही बस मुलचेरा तालुका मुख्यालयात दररोज रात्र मुक्कामाला असते. ती बस दररोज पहाटे सहा वाजता मुलचेरावरून घोट चामोर्शी भाडभिडी मार्गे गडचिरोलीला जाते. शुक्रवार रोजी एम एच शून्य सात सी नऊ तीन एक सहा क्रमांकाची ही एस टी नेहमीप्रमाणे पहाटे सहा वाजता प्रवाशांना घेऊन गडचिरोलीकडे निघाली होती. घोटपासून तीन किलोमीटर जंगलात अचानक बसने पेट घेतल्याने या बसमध्ये असलेले प्रवासी स्वतःचा जीव वाचविण्यासाठी तातडीने बसमधून खाली उतरले. आठ प्रवासी आणि चालक वाहक असल्याची माहिती असून सर्वजण सुखरूप आहेत. एस टी बसच्या इंजिनमधून अचानक धूर निघत बसच्या बॅटऱ्यांमध्ये शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याने प्रसंगावधान साधून चालक प्रदीप मडावी व वाहक लोकेश भांडेकर यांनी प्रवाशांना खाली उतरवले आणि त्यानंतर लगेच बसने पेट घेतला. विशेष म्हणजे गडचिरोली जिल्ह्यातील गडचिरोली आणि अहेरी या दोन आगारात जुन्याच बसेसवर दारोमदार असल्याने बसमध्ये तांत्रिक बिघाड होणे, भर रस्त्यावर बसेस बंद पडणे, आग लागणे अशा घटना नित्याचेच झाले आहेत. Shankhanaad News साठी ब्युरो रिपोर्ट. तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोवर बघत राहा शंखनाद, आवाज सत्याचा. नमस्कार.
तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्था, नागपूरमधील सर्वोत्तम फॅशन डिझायनिंग कोर्सेस. तुम्हाला फॅशन डिझायनिंगची आवड आहे का? तुम्हाला स्वतःची फॅशन डिझायनर म्हणून ओळख निर्माण करायची आहे का? तर मग तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या फॅशन डिझायनिंग कोर्सेसमध्ये प्रवेश निश्चित करा. सहा महिने आणि एक वर्षाचा सर्टिफिकेट कोर्स, प्रख्यात फॅशन डिझायनर शुभांगी गोस्वामी यांच्याकडून प्रशिक्षण, नवीनतम फॅशन ट्रेंडचे शिक्षण, व्यवहारिक प्रशिक्षणावर भर. या अभ्यासक्रमात नऊवारी, ब्लाऊजचे प्रकार, one piece, block painting, fabric painting, C A D म्हणजेच digital designing, gents garment, designer ड्रेसचे वेगवेगळे प्रकार, साधा सलवार, पंजाबी ड्रेस आणि ड्रेपिंग. प्रवेश फी सहा महिने अभ्यासक्रमाकरिता सात हजार आणि एक वर्षाच्या अभ्यासक्रमाकरिता पंधरा हजार. आजच संपर्क साधा आणि आपले नाव नोंदवा. तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्था, धन्वंतरी नगर, वंजारी भवनाच्या मागे, उमरेड रोड, नागपूर.